कारण सहकारात मी अनेक वर्ष काम करतो आहे अनेक सरकारी संस्थेमध्ये मग कारखाने असतील सूतगिरण्या घेण्या असतील जिल्हा मध्य बँकेचा तरी मग सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करणे संधी मला आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्य बँकेचा मी चेअरमन आहे मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाहीत म्हणून सोडत नाही <laughs> कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केलं म्हटलं मग आता मी सोडतो तुम्ही घ्या कोणतरी तर ते काही द्यायला घ्यायला तयार नाहीत की येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही आपलं जे काम आहे जर आपल्या नीटपणाने चोखपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते आणि आपण या पद्धतीनं काम करणारी व्यक्ती आहोत आणि म्हणून या सहकाराचा एक गाडा अभ्यास सहकार्याचे अनेक छोटे मोठे प्रश्न मला अनेक वर्षाच्या अनुभवानं मिळालेले आहेत आणि म्हणून तो तुम्हाला शेअर करण्याचा मी प्रयत्न केला